चांदोलीत अतिवृष्टी, सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या पाथरपुंजमध्ये एकशे सहा मिलीमीटर पावसाची झाली नोंद. शिराळा तालुक्यात सलग चार दिवस मान्सून पूर्व पाऊस सुरू झाल्यानं लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. दिवसभर पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे गेले अनेक महिने कोरडे पडलेले ओढे, नाले खळखळून वाहू लागलेले आहेत. चांदोली पाणलोट क्षेत्रात पाथरपुंज येथे एकशे सहा मिलीमीटर व निवले येथे एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शिराळात बुधवारी व गुरुवारी कोकरूड परिसरात अतिवृष्टी झालेली होती. शुक्रवारी दिवसभर पावसाने सुरुवात झाली असून सायंकाळी पावसाचा जोर वाढला. तालुक्यात सर्वत्र पावसाने सुरुवात केल्यानं पेरणीपूर्व मशागत चांगली होणार असल्यानं बळीराजा सुखावलेला आहे. पावसामुळे शेतकऱ्यांची मोठी धावाधाव झाली. शिराळ्यात अनेक ठिकाणी नाल्यातील पाणी रस्त्यावर वाहत आहे. चरण येथे कोकरूड चांदोली या मुख्य रस्त्यावर असणारे झाड पावसामुळे झुकल्यानं मोठी वाहने जाण्यासाठी अडथळा निर्माण झालेले आहेत. ते झाड काढण्यात आलं. खुजगाव येथील शेतातील बांध फुटून माती व मुरुम कोकरूड शेडगेवाडी या मुख्य रस्त्यावर आल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. जेसीबीच्या साहाय्यानं मुरुम माती बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आलेली आहे. तालुक्यातील पाझर तलावातील पाणी पातळीत वाढ होत आहे. सर्वत्र पावसाने हजेरी लावल्यानं चांदोली धरणातील कालव्यात सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलं. या धरणातून नदीपात्रात सातशे शहात्तर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.